नमस्कार, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, Krushisamrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसचे महाराष्ट्रातील गहू पिकाचे बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गव्हाला सव्वीसशे दहा रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पैठण या ठिकाणी गहूला अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. शेवगाव या ठिकाणी गव्हाला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जालना या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. श्रीरामपूर या ठिकाणी गव्हाला दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. गेवराई या ठिकाणी गव्हाला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. राहुरी या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. वांबोरी मार्केट या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. सिल्लोड या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. राहता या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. कोपरगाव या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. चाळीसगाव या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. पाचोरा या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. माजलगाव या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार नऊशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. चिखली बुलढाणा या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. मेहकर या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. करमाळा या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. धुळे या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. अंमळनेर या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. मलकापूर या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. बार्शी या ठिकाणी आज गव्हाला तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. दोंडाईचा या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. अकोला या ठिकाणी आज गव्हाला तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. सोलापूर या ठिकाणी आज गव्हाला तीन हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. सर्वाधिक बाजारभाव मिळणारं मार्केट महाराष्ट्रातील आज आजचे आहे मुंबई.
ज्या ठिकाणी आज गव्हाला चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. सांगली या ठिकाणी आज गव्हाला तीन हजार चारशे पा चाळीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. नागपूर या ठिकाणी आज गव्हाला दोन हजार तीन हजार दोनशे ऐंशी रुपये प्र <clears throat> प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे होते महाराष्ट्रातील संपूर्ण बाजारभाव दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसचे. आपण मागील व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे वातावरणामध्ये बदल झाला असून सध्या ढगाळ वातावरण सुरू आहे व काही ठिकाणात काही प्रमाणात भरपूर पाऊस देखील झाला आहे. हे होते आजचे दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसचे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या इतर मित्रांना पाठवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान मित्रांनो.